नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर जसं की तुम्हाला माहिती आहे की मीरा भाईंदरच्या महानगरपालिकेचे फॉर्म सुटलेले आहेत. ते फॉर्म कसे भरायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे मी तुम्हाला, त्या लिंकवरून तुम्ही क्लिक केले की डायरेक्ट हे पेज ओपन होईल. त्या पेजवरती तुम्हाला ना इथे जर तुम्ही न्यू रजिस्ट्रेशन करत असाल तर इथे न्यू रजिस्ट्रेशन क्लिक करा. जर पहिले रजिस्ट्रेशन केलं असेल तर इथे क्लिक करा. ठीक आहे. जर तुम्ही न्यू नवीन रजिस्ट्रेशन करत असाल तर क्लिक here click करा आणि मग तुमच्यासमोर पुढील पेज ओपन होईल. इथे तुम्हाला ऑप्शन येईल की तुमचा मोबाईल म्हणजे जे म्हणजे रॅम रोम फोर पॉईंटच्या व्हर्जनचा I S version नाईनच्या वरचा आहे का, तर बहुतेक सहसा असतंच, तुम्ही टेन्शन घेऊ नका. इथे डायरेक्ट क्लोजवर क्लिक करा आणि पुढे चला. पुढे अजून तुम्हाला इथं सगळे असे लिहून येईल काय ते सगळे डाटा तुमची माहिती तपासणार वगैरे अशा बद्दल माहिती. ते I ॲग्रीवर क्लिक करा आणि हे पेज ओपन होईल. मग इथे स्टार्टिंगला तुम्ही तुमचं नाव टाका, इकडे तुमच्या वडिलांचं नाव म्हणजे मिडल नेम टाकायचं, नंतर इथे लास्ट नेम म्हणजे सरनेम टाकायचं, परत इथे तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं, इथे मदरचं नाव टाकायचं, तुमच्या आईचं नाव टाकायचं. नंतर इथे तुम्ही तुमचं कधी नाव चेंज केले जर चेंज केलं तर येस करा, नसेल तर नो करा. तर आमच्या कंडिशन आम्ही काही चेंज केलं नो करणार आहे. नंतर इथे जन्मतारीख टाकायची तुमची आणि इकडे तर तुमचं वय ऑटोमॅटिक कॅल्क्युलेट होणार, जशी जन्मतारीख टाकणार तुम्ही तुमचं वय कॅल्क्युलेट होणार ते येणार. तर पुढे मग जेंडर सिलेक्ट करायला तुम्हाला. इथे जेंडर सिलेक्ट केल्यानंतर मोबाईल नंबर टाका, मोबाईल नंबर इथं कन्फर्म करा मोबाईल नंबर. जर तुम्हाला अल्टरनेट मोबाईल नंबर टाकायचा असेल तर इथे टाका, कंपल्सरी नाही. इथे काही रेड मार्क असेल तर कंपल्सरी असतं, काही रेड कंपल्सरी नाही. म्हणजे इथे तुमचा ईमेल आयडी टाका, इथे ईमेल आयडी कन्फर्म टाका, तोच पुन्हा टाका. म्हणजे नंतर इथे तुम्ही मुक्त विद्यापीठामधून ग्रॅज्युएट आहात का, ठीक आहे, तर इथे नो करा. नो केल्यामुळे हा असाच राहील, म्हणजे रेड मार्क राहतील. आणि येस केलं तर तुम्ही मुक्त मुक्त विद्यापीठातून एज्युकेशन आहे, तर तुम्ही मुंबई सहसा मुंबईमधून एज्युकेटेड झालेला असाल किंवा कुठल्याही आपल्या महाराष्ट्राच्या एस एस सी बोर्डमधून एक क्वालिफिकेशन झालं असेल तर नो करा. मग हे इथं सीट नंबर टाका तुमचा, इथं कोणत्या वर्षी उत्तीर्ण झाला ते टाका. नंतर तुम्हाला एक्झाम सेंटर सिलेक्ट करायचे, तुमच्या जवळ सेंटर तुम्ही बघा, त्या हिशोबाने चूज करा. तीन सेंटर तुम्हाला कंपल्सरी चूज करायचे. मग इथे या नोटवर टिक टिक करा आणि खाली स्क्रोल करा. खाली स्क्रोल केलं की इथं गेट ओ टी पीवर क्लिक करा, मग ओ टी पी भेटेल. ओ टी पी टाकायचा, ओ टी पी टाकताना तुम्हाला टाकायचा. नंतर इथं I ॲग्रीवर क्लिक करा. I ॲग्रीवर क्लिक करून इथं खाली हा कॅप्चा कोड टाका. हा कॅप्चा कोड टाकला, हा सॉरी ओ टी पी टाकायची प्रोसेस राहिली मध्ये. ओ टी पी टाकताना तुम्हाला हे टाकायला लागणार आहे, मग तुम्हाला ओ टी पी पडतो. तर मग इकडे आल्यावरती म्हणजे तुमची सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही भरून तिथे दिसेल. मी हाईड केली माझी इन्फॉर्मेशन. तर इकडे तुमचं सगळं चेक करून ते हे बॉक्स आहेत ना, यांच्यावर टिक करा, म्हणजे ते ग्रीन होतील. असे टिक करत जाऊन टिक केल्यानंतर इथं ग्रीनवर क्लिक करा आणि मग तुमचं हे प्रोसेस होऊन जाईल. तुमचं.
पुढे इथे तुमच्या रजिस्ट्रेशन सक्सेसफुल लिहून येईल, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर येईल. इथे तुम्ही क्लोजवर क्लिक करा. क्लोजवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला कुठली पोस्ट आपण सिलेक्ट केली आहे, इथे प्लसच्या साईनवरती इथे तुम्ही बघू शकता, प्लसच्या साईन याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्या तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल, तुम्ही बघू शकता. इथे तुम्हाला एवढे सगळे डिटेल्स तुमचे भरायचे आहे. पर्सनल डिटेल्स आहे, ॲडिशनल ॲडिशनल डिटेल्स आहे, कम्युनिकेशन, क्वालिफिकेशन, नंतर डॉक्युमेंट अँड पेमेंट्स आहे. खाली वरून स्क्रोल करसाल तरी तुम्हाला कुठली पोस्ट घ्यायची, तुम्ही जी आर एस व्यवस्थित वाचला असाल तर पोस्ट कोड पण दिलेले आहेत, इथे ॲडव्हर्टाईज कधी आहे ते पण दिले आणि इथं ॲडव्हर्टाईज डेट पण कधी आहे ते पण दिले, ॲडव्हर्टाईज नंबर दिले सर इथे. तर तुम्हाला जी पोस्ट निवडायची ती तुम्ही सिलेक्ट करू शकता. भरपूर पोस्ट आहेत, तुम्हाला जी पोस्ट घ्यायची ती तुम्ही निवडा. मग खाली ते कॅन्डिडेट्स उमेदवाराची वैयक्तिक माहिती बघूया आपण. तर उमेदवाराची वैयक्तिक माहितीमधील पहिला नोंदणी क्रमांक ऑलरेडी सगळं फिलअप असेल, फक्त एकच गोष्ट तुम्हाला फिलअप करायची, मॅरिटल स्टेटस, म्हणजे तुमचं लग्न केले का नाही. मॅरिड असेल तर कधी केले ती डेट बीट टाका बस, आणि नसेल तर मग हा बॉक्स तयार होतो. पुढे पुढे तुम्हाला इथे आपले तुम्हाला इथले म्हणजे तुम्ही हे सिलेक्ट केलेत ना आपले सेंटर, एक्झाम सेंटर, ते तीन एक्झाम सेंटर तुम्हाला दिसत असतील, माहिती दिसते तुम्हाला जसं की ते पण तुम्हाला आता चेंज करता येणार नाही. तसंच पुढे पुढे मी इथं डोमासाईल नॅशनॅलिटी तुमची इंडियन असेल तर इंडियन करा, अदर असेल तर अदर करा, तर आपले ते इंडियन आहे, इंडियन केले. तर इथे जे कर्नाटक सीमा भागामध्ये जे महाराष्ट्र शासनाचे जे आठशे सहासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवार आहेत का, म्हणजे जे महाराष्ट्राची आणि कर्नाटकचे बॉर्डर आहे ना तिथे आठशे पासष्ट गाव आहेत, त्यांचा तर म्हणजे ते मराठी भाषिक आढळते तिथून त्यांना महाराष्ट्रात समावेश करायचे. तर मग जरा बॉर्डरवर भांडणं झाले तर त्या गावापैकी तुम्ही कोण आहात का, जर असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. तर आम्ही तर नाही, आम्ही नाही केले. मग इथं महाराष्ट्राचे हे आहे का, तुम्ही महाराष्ट्रात राहता का, मग इथे येस करा राहता असलं तर. आता इथं डोमासाईल सर्टिफिकेट कुणी इश्यू केले तुम्हाला, म्हणजे जाहीर करणारे, नंतर ते कधी झाले ते, नंतर डोमासाईल सर्टिफिकेट नंबर टाका. तुम्ही डोमासाईल सोडून इथे बर्थ सर्टिफिकेट आणि लिव्हिंग सर्टिफिकेटचा ऑप्शन आहे तो देखील बघू शकता तुम्ही. नंतर इथे कास्ट सर्टिफिकेट टाका तुमचा, कुठल्या कार्यालयीन केले ते टाका, नंतर कधी केले ते टाका, मी डेट त्याची, त्या प्रमाणपत्राचा नंबर टाका आणि कितपर्यंत वैध आहे, कोणत्या तारीखपर्यंत ते चालणार आहे ते टाका. जर ओपन कॅटेगरी असेल ते खालचे ऑप्शन तुम्हाला येणार नाही, तो पहिलाच ऑप्शन येतो जर नाही असेल तर. नंतर तुमच्याकडे पॅन नंबर असल्यास हो करा, PAN number, PAN card, PAN card number आणि पॅन कार्डवर तुमचं नाव आहे ते टाकायचे. नंतर इथे ड्रायव्हिंग लायसन असल्यास हाय करा, नसल्यास नाही करा, असल्यावरती ती पुढे माहिती येते ती फिलअप करा. वोटर I D असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. असल्यास इथं वोटर I D क्रमांक आणि कुणाचं नाव आहे ओळखू म्हणजे वोटर I डीवरती नाव आहे ते नाव टाका. पासपोर्ट नसल्यास असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. आपल्याकडे नाही म्हणून आम्ही नाही केले. नंतर नंतर पासबुक, बँक पासबुक तुमच्याकडे असल्यास होय करा, असल्यास नाही करा. नंतर अकाउंट होल्डर नेम टाका, बँक अकाउंट नंबर टाका आणि फॉर्म करायचा. नाही केलं ते कोणत्या बॉक्स म्हणजे नाही तुम्ही नाही सिलेक्ट केले त्याचे बॉक्स तुम्हाला काही येणार नाही. ह्याचं मी नाही केलं, ह्याचं नाही केलं, मग त्याचे बॉक्स काय नाही. मग पुढे इथं I agree click करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट वर क्लिक करा. तर आता पुढे पर्सनल डिटेल्स सबमिट केल्यावरती ॲडिशनल डिटेल्सवर येणार तुम्ही. ॲडिशनल डिटेल्स डिटेल्सवरती पहिलं तुम्ही एकोणीसशे अकरा या जनगणनेचे कर्मचारी आहात का, असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. नंतर तुम्ही एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या नंतर निवडणुकीचे कर्मचारी आहात का, असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. नंतर तुम्ही आत्मा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पात म्हणजे मुलगा मुलगी आहात का, असल्यास आहे करा, नसल्यास नाही करा. पुढे काय राज्य व केंद्र सरकारचे कर्मचारी तपशील, तुम्ही राज्य किंवा केंद्र सरकार कर्मचारी आहात का, असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. प्रकल्प प्रकल्पग्रस्त असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. भूकंप भूकंपग्रस्त असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. कुटुंबातील कोणत्याही सदस्याचा भूकंपाने मृत्यू झाला असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. पुढे अंशकालीन कर्मचारी तपशील, आपण पदवी पदवीधारक अंशकालीन उमेदवार आहात का, म्हणजे पार्ट टाइम केले का, तर नाही करा, असल्यास होय करा. नंतर मौजे सैनिक तपशील, मौजी सैनिक आहात का तुम्ही, असल्यास होय करा, माजी सैनिक सॉरी असल्यास नाही करा. नंतर पुढे तुमच्या घरात कोण दिव्यांग किंवा म्हणजे आर्मी कोण ऑफिसर असेल तर असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. नंतर क्रीडा व्यक्ती तपशील, तुम्हाला शासनमार्फत म्हणजे गुणवंत खेळाडू आहात का, असे शासनाकडून काय सर्टिफिकेट असेल किंवा काय असेल तुमच्याकडे, होय करा, नसल्यास नाही करा. पुढे पुढे आर्मी नॉमिनी सॉरी तुम्हाला स्वातंत्र्य सैनिकाची नाम नामांकित आहे का, म्हणजे तुम्हाला कोणत्या स्वातंत्र्य सैनिकाने नामांकित केले आहे का, असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. नंतर अनाथ तपशील, तुम्ही अनाथ असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. नंतर पुढे काय, यापूर्वी कोणत्याही परीक्षेसाठी तुम्हाला म्हणजे हे केले का, प्रतिबंध लावले का, म्हणजे बाहेर काढले का, केले असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. पुढे तुम्हाला कधीही तुमच्यावर एफ आय आर वगैरे केस वगैरे झालं तर हाय करा, नसल्यास नाही करा. नंतर कुठला खटला किंवा गुन्हेगारी कायदा चालू ऍक्ट चालू असला तर असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. तर तुम्हाला कुठल्या खटल्याअंतर्गत अटक वगैरे केली असेल किंवा कोर्टात जमा केलं असेल तर होय करा, नसल्यास नाही करा. नंतर तुम्हाला फौजदारी खटल्याच्या कारवाई अंतर्गत शास म्हणजे एक लेटर लिहिलं होतं, शांततेचं लेटर ते लिहायला असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. नंतर तुम्हाला तुमच्या विद्यापीठामध्ये कधी कोणती कारवाई झाली असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. नंतर भारतातील कोणत्याही न्यायालयामध्ये तुमच्या फौजदारी खटला चालू असल्यास होय करा, नसल्यास नाही करा. आणि ते शेवटचा पॉईंट, न्यायालयीन चौकशी झाली असेल तुमच्यावरती कधी म्हणजे प्रतिबंधक प्रलंबित केले असेल तर होय करा, नसल्यास नाही करा. हे झाल्यानंतर पुढे सेव्ह अँड नेक्स्ट करा.
मी फोन केला.
सेव्ह नेक्स्ट केल्यानंतर पुढे आता तुमचे ॲड्रेस वगैरे टाकायचे. इथे ॲड्रेस टाका फर्स्ट लाईनमध्ये, सेकंड लाईनमध्ये टाका मोठा ॲड्रेस असेल तर. नंतर इथं स्टेट सिलेक्ट करा, जसे कंट्री भारत, सॉरी इंडिया. आणि नंतर इथे केंद्रशासित प्रदेश किंवा युनियन टेरिटरी राज्य सिलेक्ट करा. महाराष्ट्र राज्य असेल तर महाराष्ट्र, इतर असेल तर इतर. नंतर इथे जिल्हा सिलेक्ट करा, पिनकोड टाका तुमचा. आणि हा जर तुमचा परमनंट ॲड्रेस असेल तर होय करा, नसेल तर नाही करून परमनंट ॲड्रेस टाका तुमचा दुसरा. आणि असल्यास होय केलं हे बॉक्स काय होऊन जाईल. मग परत इथे झाले झाले की सेव्ह नेक्स्ट करा. मग पुढे येणार तुम्ही, पुढे मग दहावीचे इथे एज्युकेशन टाकायचं तुम्हाला. तुम्ही जे पोस्ट सिलेक्ट केले त्या हिशोबाने तुम्हाला एज्युकेशन येणार आहे. तर इथे तुम्हाला दहावीचे बोर्ड सर्टिफिकेटचा म्हणजे कधी पास झाले ते टाकायचे, म्हणजे एस एस सी बोर्डचे तो ऑप्शन आहे तुम्हाला, एस एस सी आपल्या महाराष्ट्र बोर्डचा. नंतर तुमच्या शाळेचं नाव टाकायचे. इथे तुम्हाला पर्सेंटेज भेटलेले का अजून ऑप्शन असेल तर तुम्ही पर्सेंटेज सिलेक्ट करा. पर्सेंटेज सिलेक्ट करून तिथे किती मार्क भेटले टाका. आणि इथे किती मार्कांपैकी पेपर होतो, म्हणजे पाचशे मार्कांपैकी पेपर होतो तो टाका. आणि भेटले किती, समजा मला भेटले चारशे सतरा तेवढे टाका. इथे डेट ऑटोमॅटिक होऊन जाईल आणि पर्सेंटेज पण ऑटोमॅटिक होऊन जातील. नंतर पुढे इथे खाली बारावीचे टाकायचं येईल. इथे बोर्ड महाराष्ट्र बोर्ड, कॉलेजचं नाव तुमचं टाका, इथे पर्सेंटेज निवडा, इथे किती मार्क भेटले सहाशे पैकी पेपर असतो बारावीचा, आणि कधी उत्तीर्ण झाले ते एक वर्ष निवडा आणि पर्सेंटेज ऑटोमॅटिक होऊन जातात. पुढे डिप्लोमा, जर तुम्ही कुठली पोस्ट निवडते त्या हिशोबाने तुम्हाला डिप्लोमाचा ऑप्शन येईल, तर डिप्लोमा भरा तुमचा. कुठल्या कॉलेजमध्ये केलाय, पर्सेंटेज असेल तर किती भेटले मार्क, किती जास्तीत जास्त कधी केलाय ते. मग इथे कॉलेजची कॉलेजची डिग्री कॉलेजची डिग्री इथं करा, म्हणजे कुठले म्हणजे क्वालिफिकेशन ग्रॅज्युएशन करा. नंतर इथे कुठल्या कॉलेजमध्ये केले, नंतर इयर ऑफ पासिंग टाका इकडे. नंतर सी जी पी इथे करा. सी जी पी नंतर तुम्हाला दाखवतो पुढे. तुम्ही सी जी पी टाकलं ना की तुम्हाला इथे सेवन पॉईंट थ्री जेवढं तुमचं सी जी पी भेटले तो टाका, टोटल टेन टाका आणि इथे गुणाकारामध्ये नाईन पॉईंट फाय टाका, मग तुमचं टोटल पर्सेंटेज येऊन जातात. नंतर इथे नंतर इथे तुम्हाला मराठीत असेल तर होय करा, नसल्यास नाही करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट करा. तर आता तुम्ही बघू शकता आपले सगळे डॉक्युमेंट कागदपत्र अपलोड करायचे आहेत. तर इथे तुमचा स्वतःचा फोटो अपलोड करायचा आहे. जी साईज तुम्हाला दिली साईज तुम्ही व्यवस्थित बघून घ्या आणि त्या हिशोबाने फोटो ॲडजस्ट करा. केबी मध्ये बघा आणि अशी साईज बघा, म्हणजे पासपोर्ट साईज फोटो बघून घ्यायचे तुम्हाला. तुम्ही क्रोमला जाऊन कुठे कुठल्या website passport size photo edit करायचे टाका आणि फोटो अपलोड करून एडिट करून घेऊ शकता तुम्ही. तशी तुम्हाला सिग्नेचर साईज देखील दिली आहे, त्या हिशोबाने तुम्ही सिग्नेचर ॲडजस्ट करा, ते अपलोड करा. मग दहावीचा मार्कशीट, बारावीचा मार्कशीट टाका, दहावीचा मार्कशीट, बारावीचा मार्कशीट आणि इकडे तुमचं डिप्लोमाचं मार्कशीट आणि तुमचं ग्रॅज्युएशनचं देखील मार्कशीट लागणार आहे. इथे तुम्हाला सांगितले ऑल सेमिस्टर डिग्री सर्टिफिकेट टाकायचं तुम्हाला, इन्क्लुडिंग सक्सेसफुल आणि सक्सेसफुल अटेम्प्ट, म्हणजे तुम्हाला केटी वगैरे लागेल असेल ते देखील अपलोड करायचे तुम्हाला. तसंच दहावीचं तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये नापास झाला असेल तर ते देखील अपलोड करायला लागेल तुम्हाला.
तर पुढे तुम्हाला इथे पॅन, मी तिकडे मग पॅन कार्ड सिलेक्ट केलं तर ते पॅन कार्ड आणि जे डॉक्युमेंट तुम्ही एक्स्ट्रा सिलेक्ट केले ते पण अपलोड करणार, जसं की बँक सर्टिफिकेट, बँक डॉक्युमेंटचे. परत तुम्हाला जर तुम्ही हे सिलेक्ट केलं असेल वोटिंग I D, ते पण अपलोड करायला लागेल तुम्हाला आणि इतर डॉक्युमेंट. नंतर तुम्हाला इथे कॅन्डिडेट नाव दाखवले, तुमची फी. आता मी ओपन प्रवर्गात फॉर्म भरले म्हणून माझी हजार रुपये फी आहे, ते तुम्हाला दाखवतील. तर ते सगळं तुम्ही फॉर्म भरा. तुम्हाला अपलोड फोटो अपलोड करताना तुम्हाला एक फोटो कॅप्चर करायला लागेल ऑनलाईन कॅमेऱ्याने आणि अपलोड करायला लागेल. ते तुम्ही प्रोसेस बघून तुम्ही अपलोड करा. आणि पुढे मग इथे सगळं खाली I agree, I ॲग्रीवर क्लिक करा. इकडे इकडे क्लिक करा, इकडे पण क्लिक करा, असे भरपूर क्लिक करायला ऑप्शन येतील तुम्हाला. I agree, I agree, I agree, I agree करा. सगळं झाल्यावरती मग एकदा रिव्ह्यू करा आणि मग सबमिट करा. सबमिट केल्यानंतर मग तुम्हाला पुढे फक्त आता फी भरण्याची प्रोसेस बाकी आहे तुमची. फीज तुम्ही भरली नाही एकदा की तुमचं काम झालेलं आहे. तर तुम्हाला फक्त फीज भरायची. फीज भरली की तुमचं काम झालं. मग तुमचा फॉर्म सबमिट जाणार, तुम्हाला प्रिंट काढायला येणार. ते प्रिंट काढली की तुमचं सक्सेसफुल होणार सगळं, तुमचा फॉर्म भरला गेलेला आहे. तरी होती प्रोसेस. तिथून पुढे फक्त फी बाकी आहे. फी तुम्हाला भरते, तिकडे तुम्हाला ऑप्शन भेटेल credit card, debit card, online पेमेंटचं option देखील आहे. ते तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करून लगेच पे करू शकता युपीआय थ्रू. तर त्याची माहिती आपली. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल आपलं सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.